वा, सुंदर. सामूहिक नामस्मरणामध्ये जे काही चैतन्य असतं ते चैतन्य आता आपल्या सगळ्यांना जाणवलं आणि आपल्या सगळ्यांच्याच अंगावर रोमांच उठलेले आहेत. गायन, वादन, नृत्य या नुसत्या कला नाही आहेत, तर ही एक परमेश्वराची सेवा आहे. परमेश्वराची सेवा करण्याचं हे एक माध्यम आहे. आज ही सगळी मंडळी आपली सेवा परमेश्वर चरणी, स्वामी चरणी आज अर्पण करणार आहेत. पालखीचे भोई होणं म्हणजे सोपं नाही बरं का, प्रत्येकाला हे पुण्य मिळत नाही. आणि पालखीचे भोई होणं, पालखीच्या खालून जायला मिळणं किंवा प्रत्यक्ष त्या क्षणाचा साक्षीदार होणं हे सुद्धा खूप पुण्याचं काम आहे आणि खूप आनंद देणार आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण जे गाणं ऐकलं, निघालो घेऊन दत्ताची पालखी, या गाण्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की लेखक जे आहेत, लेखक प्रवीण दवणे यांनी त्यांचा अनुभव त्या पुस्तकामध्ये लिहिला आहे. आणि त्या पुस्तकात त्यांनी म्हटलं आहे की खाली माझं नाव लेखक म्हणून छापलं नव्हतं, पण नाव छापलं नव्हतं, पण रेल्वेच्या डब्यामध्ये सगळेजण बसले होते आणि ते हे पालखीचं गाणं म्हणत होते. माझ्याकडे कोणी बघतही नव्हतं, मी एका कोपऱ्यात उभं होतं. 2 तास कसे गेले ते कळलं नाही. सगळ्यांचा नामस्मरणाचा गजर चालला होता आणि माझंच गाणं मी त्रयस्थासारखं ऐकत होतो आणि ते गाणं ऐकून माझ्या मनामध्ये रोमांच उठले होते. आज असेच रोमांच आपल्याही मनामध्ये उठलेले आहेत. तर ह्या दत्तगुरूंचा आशीर्वाद घेऊन आपण आता तांबे आणि पाडगावकर ह्या कार्यक्रमाच्याकडे वळूयात. आजचा दिवस हा नॉस्टॅल्जिक होण्याचा आहे. आजची संध्याकाळ ही नॉस्टॅल्जिक होण्याची आहे. नॉस्टॅल्जिक म्हणजे आपल्याला आपल्या कॉलेजच्या दिवसात घेऊन जाणारी नाही, तर ती त्याहीपेक्षा आधी 18व्या 19व्या शतकामध्ये घेऊन जाणारी आहे. कविता म्हणजे काय हो? कविता म्हणजे उत्कट भावनांची नेटक्या शब्दात केलेली अभिव्यक्ती. कविता म्हणजे spontaneous overflow of powerful feelings. कविता म्हणजे काय, तर अक्षरवीणा असह्य होऊन जी प्रसवते ती कविता. काळाच्या मर्यादा ओलांडून रसिकांच्या मनावर शतकानुशतकं गारूड घालते, अधिराज्य करते ती कविता. गदी माडगुळकर, शांता शेळके, केशव सूत, बाबा बोरकर, कवी ग्रेस, इंदिरा संत, पद्मा गोळे, पाडगावकर, तांबे, किती नावं घ्यायची आणि किती वगळायची कळत नाही. पण ह्या कवितांनी आजही आपल्याला मोहित केलेलं आहे, संमोहित केलं आहे. म्हणून तर 100 वर्ष उलटून गेली तरी त्यांच्या गाण्याचा कार्यक्रम आज आपण इथे स्वामींच्या दरबारात करत आहोत. आजची ही संध्याकाळ आपल्याला 100 वर्ष मागे घेऊन जाणार आहे आणि या 2 तासातील प्रत्येक क्षण हा उत्कट आनंदाचा असणार आहे. दोन प्रतिभावंत कवींच्या कविता, तेवढेच असामान्य संगीतकारांचे संगीत आणि तेवढ्याच ताकदीची गायकी, <laughs> ह्या सगळ्यामुळे आपली संध्याकाळ ही निश्चितच सुस्नात होणार आहे.
कवितेमध्ये काय नसतं? कवितेमध्ये निसर्ग असतो, कवितेमध्ये नाती असतात, त्याच्यामध्ये कधी आई असते, कधी वडील असतात, कधी मित्रमैत्रिणी, कधी प्रेयसी प्रियकर, तर कधी कधी भाऊ बहीण पण असतात. भाऊ म्हणजे काय हो, सुहृद आपला तो, आणि भाऊ आणि बहीण हे दोघंही जण एकाच अंगणात लहानाचे मोठे झालेले असतात. एकमेकांची चेष्टा मस्करी खोड्या काढत ते पुढे जात असतात. त्यावेळची, आता ही 18व्या शतकातली कविता आहे, त्यावेळची वेळच वेगळी होती. मुलींची लग्न ही 8व्या 9व्या वर्षाला व्हायची आणि मग त्यामुळे आपण नवविवाहिता म्हटलं तरीसुद्धा 8-10 वर्षाची असायची. आणि आपल्या ह्या नवविवाहिता बहिणीची चेष्टा भाऊ करतोय आणि त्यावेळेला ती चिडते, ती लटका राग आणते आणि ती म्हणते की मी आईबाबांना सांगेल. तो काळ तसा होता की शांता शेळकेंची कविता आहे बघा की आई ग बघना कसा हा दादा, तशीच ही पण कविता आहे. 1907ची कविता आहे, भारा तांब्यांची कविता आहे. इंदूर इथे असताना त्यांनी रचलेली ही कविता आहे. आणि त्या कवितेमध्ये आपल्या लहान बहिणीची चेष्टा करताना भाऊ म्हणतोय, भाऊ चेष्टा करतोय, त्यावेळेचं गाणं आहे तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या गळा. संगीत आहे वसंत प्रभू, स्वर आशा भोसले आणि सुधीर फडके. भीमपलास रागातील हे गाणं आहे, बालगीत आहे आणि सादर करतायत अरविंद आणि आदिती.